नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची आवक काय पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज कोणत्या बटाट्यांसाठी काय दर पाहायला मिळतो. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः वीस गाड्यांची आवक या ठिकाणी आज झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज पाहू शकता तर गाड्यांची आवक जी आहे ते निम्म्या गाड्यांची आवक खाली झाली पाहायला मिळते, तर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे खाली झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. हा जो संपूर्ण बटाटा पाहायला मिळतो तर आग्रा बटाटा पाहायला मिळतो. तर आग्रा बटाट्यासाठी साधारणतः या बटाट्यासाठी तेवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सात सत्तावीस रुपयापर्यंत बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. गाड्यांची आवक दोन ते तीन दिवसापासून थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता मोठ्या साईजमध्ये, त्याचबरोबर लहान मोठा मिक्स असा या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. तर बटाट्यासाठी साधारणतः या तेवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते दोन ते तीन दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आग्रा बटाट्यांसाठी गाड्यांची आवक देखील वीस गाड्यांची आवक या ठिकाणी आज झालेली पाहायला मिळते. तळेगाव बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. तर नवीन बटाटा बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतं. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी साधारणतः एकतीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन बटाट्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर थोडीशी आज आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये थोडासा बदल आज दोन रुपयाने बदल पाहायला मिळतो.